नमस्कार, मी विनोद, तुम्हा सर्वांचं Yeva Konkan Jaga Konkan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आता आपण चाललेलो आहोत मसुऱ्याला. इकडे बाजीच्या घरी पूजा आहे सत्यनारायणाची. तर मी आणि पनग्या आहे, आम्ही जात आहोत. गावी बाईकवरनं फिरण्याची मजा काय वेगळीच असते. आजूबाजूचा निसर्ग बघा कसा हिरवागार झालाय पावसात. गावची वेडी वाकडी वळणावर ना बाईक चालवण्याची मजा काय वेगळीच असते. वारा मस्त अंगाला थंडगार झोंबतोय. पावसामुळे मध्ये मध्ये खड्डे झाले थोडे, बाकी त्याचा रस्ता छान आहे.
तर आता मस्जिद इटा येईल. मस्जिद इट्यावरून आपण राईट मारू. मस्जिद इट्यावर बाजूला स्वामी समर्थांचा एक छान मठ आहे. आपण येताना तिकडे जाऊया, चालेल ना? हा बघा, इथे स्वामी समर्थांचा मठ आहे. येताना नक्की जाऊ आपण तिकडे. कोकणातले घरे बघा कसे बंगले, प्रत्येकाने बंगले बांधले, छान वाटतं असं. काय निसर्ग फुलला यार, एक नंबर. पावसाळ्यात कोकणात यायची मजा आणि फिरण्याची मजा वाई करून काय वेगळीच असते. मसुऱ्याचा रोड छान आहे. माकडं बघा किती आहेत. शेतात आहे, शेतात शेतात खात आहेत. तर आता आपण मसुऱ्यात एंट्री मारलेली आहे. पोरं बघा, इथे मसुऱ्याचा बाजार भरतो. मसुऱ्याचा पूल येईल आता इथे.
हा आला मसुऱ्याचा पूल. ही आहे गड नदी. पुढून राईट मारा. देवी रमाई माता मंदिर समोर. इथे पण रविवारचा बाजार भरतो या इथे. काय करत होते तिथे? साईबाबा मंदिर. मसुरे कावावाडी येईल आता. आता गावची नदी येईल, बघूया नदीला पाणी आहे का, भरती आहे की सुकती आहे. ते बघा समोर पाहू शकता. ही बघा आली गड नदी, गावाच्या बाजूलाच आहे. मस्त ठिकाण आहे इथे. संध्याकाळचे ना मस्त येऊन गप्पा बिप्पा मारायच्या, नदीवर मासे पकडायचे. सुकती आहे सध्या.
नातू काय तो
हा बघा मसुऱ्याचा गणपती, छान आहे मूर्ती,
नाही गेले.
म्हणजे
मस्त आहे गणपती ना.
सगळी जाणं गेली फिरा खाली मामाच्या देवाच्या पाय पडा. होय. नाही उ- हा उद्या परवा जातो.
जिलाक नाही आणलेले
पण घ्या, हे आमची मामी नाही आणलंय.
किती
हे आहे आमच्या मसुऱ्याचं घर बघा.
किती तुमचं किती तकड्याचं
आमचं गेलो गणपती काल.
तुका सांगलेलं ना बघते
म्हणलं तकडे
हां
ते बघू गेली ती तिका वय झाली ना,
आकडे कवट्याचं नऊ.
इथे हा, इथे उद्या जातो लो.
करंगेत घालू ते पडले ते पाच
हा. म्हणजे इलेच नाही किती आमच्याकडे.
नारळच
अरे मी इलाच गेलेला साडेबारा साडेबाराला घरी येईल तिकडे.
त्याका कशा पाणी घालायचा त्या पाणी
ही आमची आई झोपली आहे. पूजा होती आज इथे.
ते टायसू बाजूला. हा हा बसा मामा.
हा हे गणपती. हा बस बस करतो ते. हा हे गणपती माझ्या भाचीचा.
हा आला नाही तो दुसरा, काय त्याचं नाव आहे?
बाय किरण. ते लोक तिकडे वायंगवड्याला गेलेत, तिकडे भजन आहे ना तिकडे गेलेत.
किरण किरण ना. हा हा बेबी आजी आहे ना, बेबी आत्या, तिचा मुलगा छोटा.
आली आहे, जमणार आहे का? बरगडतच होती का? कमरेत वाकली आहे पूर्ण. दोघांनी जोड्याने. हो, झोपलाय तो आता.
शिवान झोपलाय, राजे झोपलेत.
मुंबईचा ब्रिज इकडे आणला.
हा बघ, असं कसा पाय असा कसा ठेवला त्याने, झोपून दे त्याला. तर आता पूजेच्या पाया पडून आम्ही निघत आहोत, मी आणि पणग्या. हा मसुराचा बघा परिसर, सगळीकडे पूजा आहेत. गावी सगळ्यांकडे गाड्या four wheeler, two wheeler, two wheeler तर मोस्टली आहेतच, कारण त्यांना बरं पडतं. कारण का एस टी एक तर टायमावर नसते, एक एक दोन दोन तासाने असते, त्यामुळे प्रत्येक मोस्टली आपल्या स्वतःच्या गाड्या ठेवतात, त्यामुळे त्यांना काही टेन्शन नसतं. तर आता आपण पूजेच्या पाया पडलो, परत जातो मामीच्या घरी, तिकडूनच मग घरी परत परत जाऊ राठेवड्याला. गणपतीची लायटिंग केलेली आहे. तर आता मसुऱ्याच्या आम्ही हनुमान मंदिरात जात आहोत. छान मंदिर आहे, जागृत देवस्थान एक मसुरे गावाचं दैवत, हे पाहू शकता. मूर्ती पण एकदम छान आहे. जय श्रीराम, जय बजरंगबली की जय हो, पवनपुत्र हनुमान की जय हो. प्रदक्षिणा घालूया आपण एक. चला देवा येतो, भाजी आशीर्वाद असू द्या. तर आता आम्ही मसुऱ्यावरून निघालो आहोत. काय हो, बरे आहेत ना? मसुऱ्याची नदी, हे कांतिकुमारीचं मंदिर, पाया पडूया. हे बघा मस्त वाटतं ना इथे. संध्याकाळी मस्त टाइमपास इथे करू शकता, मासे वगैरे पकडू शकता निवांत येऊन बोलायला. बघा सगळेजण बसलेत, मस्त वाटतं.
गणपती छानच होते ना, मस्तच होते गणपती. स्वामी गजानना गजानना. गावचे रस्ते बघा, हे हळूहळू घे गाडी. तर आता आपण स्वामी मठाच्या जवळ येणं आलेलो आहोत.
अजून टाइम
तर मठ मठ येईल थोड्या वेळाने,
अजून टाइम लय टाइम.
नाही जवळ आलं तरी. सगळीकडे आज ना खूप ठिकाणी पूजा आहे आणि उद्या गणपती जातले म्हणून सगळे पूजा उरकून घेतात. गावी गणपती हीच मजा, पूजा असतात, भजन असतात, मग मिसळ वगैरे, मिसळ पाव काय काय ठिकाणी वगैरे, म्हणजे भजना करून वेगळीच मजा असतात. भजन म्हटलं की छान वाटतं ऐक, भजन देवाचे चार शब्द कानावर पण पडतात, मस्त वाटतं.
पाहता.
परत भजन झाल्यावर चहा नाश्ता असतो, ती एक वेगळीच मजा, त्याने सगळ्यांचं पोट भरतं मोस्टली. हे बघा, हे शेतामध्ये असे ना झोपड्या उभारतात राखणीसाठी, बागाच्या आठवणाकरता. मागे शेती केलेली आहे लोकांनी, त्यांच्या मेहनतीचं चीज होईल येईल आता थोड्या दिवसांनी. मस्त वाटतं परिसर बघा, हिरवा हिरवागार, जबरदस्त मस्त. स्वामींचा मठ येईल आता.
काय नाही.
तर आज मस्ती तिथं इकडच्या स्वामी मठात आम्ही आलेलो आहोत. मसुऱ्यावरनं निघालो तर आता स्वामी मठात आम्ही चाललो आहोत. हे पहा स्वामींची मूर्ती, छान मठ आहे हा बघा.
बोला परिमळ दळवळतो.
चप्पल काढूया.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुमाऊली गुरुमाऊली. हे बघा, स्वामींची छान मूर्ती आहे आतमध्ये, पाहू शकता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सोन्याचं ते आपण हळद कुंकू घालूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माऊली. हे बघा, परत दाखवलं स्वामींची मूर्ती. छान अशी स्वामींची मूर्ती आहे. असं वाटतं स्वामी समोर बसलेत. मस्त छान अशी मूर्ती. दक्षिणा आपण घालू. एक महाराजांची पण मूर्ती, शेगावचे गजानन महाराज. पुढे पाहू शकता स्वामी. बघा माऊली, छान अशी स्वामींची मूर्ती खरंच. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला माऊली, येतो का चुकलं माऊली. चल, छान आजूबाजूचा परिसर पण छान आहे बघा. चला स्वामी येतो.
पंक्चर झाली ना वाईट काहीतरी.
तर आता छान स्वामींचं दर्शन झालंय. आता आम्ही मस्जिद तिट्यावरून आम्ही लेफ्ट मारू. हे बघा, इथून मग प्रॉपर आपला विरान पोईप करून राठेवडे गावी परत जाऊ. हे बघा स्वामी मठ, मज मजदेवाडाचा पाट.
गावचं सहा वाजायला आले, पण असं वाटतं ऍक्च्युली छान वाटतं, मस्त थंडगार वारा. काय अशी बाईकवर फिरण्याची मजा काही वेगळीच आहे. पावसामध्ये कोकण निसर्गामध्ये एक नंबर यार, स्वर्ग सुख. चला मी इथेच व्हिडिओ एंड करतो. हा तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला स्वतःची काळजी घ्या. चला टाटा बाय बाय.